सोलापूर पोलीस आयुक्तालयाचा तेहतीसावा वर्धापन दिन, पत्रकार कृती समितीतर्फे पोलीस आयुक्तांचा सत्कार. सोलापूर शहरातील पोलीस आयुक्तालयाला एकोणीसशे ब्याण्णव साली मान्यता मिळाली होती. दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पोलीस आयुक्तालयाने तेहतीस वर्षे पूर्ण केले. वर्धापन दिन आणि स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची पत्रकार कृती समितीच्या प्रतिनिधींनी सदिच्छा भेट घेऊन सत्कार केला. यावेळी समितीचे अध्यक्ष रामचंद्र उर्फ आप्पासाहेब लंगोटे आणि मिलिंद नाना प्रक्षाळे यांच्या हस्ते शाल, नॅपकिन गुच्छ आणि पोलीस दलाचे बोधचिन्ह असलेली प्रतिमा देऊन पोलीस आयुक्तांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला समितीचे अध्यक्ष रामचंद्र उर्फ आप्पासाहेब लंगोटे, सैपन शेख, मिलिंद नाना प्रक्षाळे, युनुस अत्तार, नितीन करजोळे, असलम नदाफ, गिरमाला गुरव, राम हुंडारे, सिद्धार्थ भडकुंबे यांच्यासह अनेक पत्रकार, पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
सोलापूर येथील पोलीस आयुक्तालयाच्या तेहतीसाव्या वर्धापना दिनानिमित्त आम्ही पत्रकार कृती समितीचे पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते, भीमशक्तीचे कार्यकर्ते सर्वांनी मिळून अ, पोलीस आयुक्त यांना आम्ही महाराष्ट्र पोलीसची प्रतिमा व शाल व बुके देऊन त्यांचा सत्कार व गौरव करण्यात आला.